मॉडर्न एज्युकेशन सोसायटी नावाने परळीतल्या काही विचारवंतांनी ही संस्था स्थापन केली. स्थापन करत असताना त्यामध्ये रायसाहेबजी देशमुख, माझे वडील प्राध्यापक माधव अर्धापुरे, मैशाप्पा खानापुरे, प्रभाप्पा हलगे, त्यानंतर भानदासराव देशमुख, मंचकराव देशमुख, सुधाकरराव देशमुख, सुहालालजी वाकेकर, मननरावजी वांकितकर, नंदकिशोरजी जाजू, डॉक्टर ढाकणे आणि शामरावजी देशमुख असे बारा लोकांनी एका प्रेरणेने, ध्येयाने ही संस्थेची स्थापना केली. आणि या संस्थेमध्ये पहिली बीड जिल्ह्यातली इंग्लिश स्कूल, परळीसारख्या जो तालुक्याचाही भाग नव्हता, तालुका गावही नव्हतं त्यावेळेस, जिल्ह्यातली पहिली English school Little Flower English School या नावाने परळीमध्ये स्थापन झाली. ती ते लोक होते तोपर्यंत या संस्थेचा खूप विकास होत गेला. या संस्थेच्या अंतर्गत नंतर पहिली ते दहावी इंग्लिश स्कूल झाली. त्यानंतर लिटल फ्लॉवर कनिष्ठ महाविद्यालय म्हणून महाराष्ट्रातलं पहिलं इंग्लिश ज्युनियर कॉलेज जे इंग्लिश स्कूलला अटॅच आहे, परंतु पहिल्या दिवसापासून ग्रँटेड होतं, अशी स्पेशल केस फक्त एकमेव महाराष्ट्रातली ही या संस्थेच्या ज्युनियर कॉलेजची आहे. त्यानंतर मग एकोणीसशे ब्याण्णवमध्ये नाही एकोणीसशे हो एकोणीसशे ब्याण्णवमध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमाचा किमान कौशल्यावर आधारित ज्युनियर कॉलेज या ठिकाणी या संस्थेला मिळालं. दोन हजारच्या आसपास जवळपास सगळे सभासद जवळ वार म्हणजे वयोमानानुसार निधन पावल्यानंतर मग तीन सभासदामध्ये या संस्थेचा पहिल्यांदा वाद निर्माण झाला. त्यामध्ये रायसाहेब देशमुख आणि शामराव देशमुख एका बाजूला होते आणि भानदासराव देशमुख एका बाजूला होते आणि तो वाद जवळपास दोन हजार सहा पर्यंत चालला. दोन हजार सहा मध्ये पहिल्यांदा माननीय सहाय्यक धर्मदाय आयुक्त बीड यांनी या संस्थेला एक स्कीम मंजूर करून दिली आणि या स्कीममध्ये पाच नवीन विश्वस्त, पहिले विश्वस्त म्हणून पाच जणांची या ठिकाणी नेमणूक झाली. त्यामध्ये रायसाहेब देशमुख, भानदासरावजी देशमुख, अमर देशमुख, राजेश देशमुख आणि बाळासाहेब देशमुख या पाच जणांची पहिले विश्वस्त म्हणून धर्मदाय आयुक्तांनी मंजुरी दिली आणि मग त्यांच्यामध्ये इलेक्शन होऊन पहिल्या बॉडीला दोन हजार सहा ते अकराची मंजुरी मिळाली.
दोन हजार सहा ते अकरा नंतर मग परत पुन्हा या संस्थेत वाद निर्माण झाले सभासद बनवण्यावरून आणि खूप चेंज रिपोर्ट कायदेशीर कारवाईमध्ये अडकले. मग दोन हजार बावीस मध्ये अमर देशमुख आणि बाळासाहेब देशमुख हे एकत्रित येऊन त्यांनी नवीन दहा सभासद या ठिकाणी नोंदले आणि त्या दहा सभासदांना माननीय धर्मदाय आयुक्तांच्या कार्यालयामध्ये आम्ही ती प्रोसेस सगळी दाखल केली. सौ घटनेतल्या तरतुदीनुसार दोन वर्ष झाल्याशिवाय कोणालाही मॅनेजिंग कमिटीचा मेंबर होता येत नाही, म्हणून मग दोन वर्ष पूर्ण झाल्यानंतर या दहा सभासदांनी अध्यक्षाकडे मागणी केली की बऱ्याच वर्षापासून कायदेशीर बॉडी नाही आहे, तर तुम्ही आता कायदेशीर सभासदांमधून इलेक्शन घ्या आणि ती बॉडी बनवा, कारण संस्थेचं व्यवस्थापन हे खूप ढासळलेलं आहे. मग दोन आठ सप्टेंबरला या संस्थेचे इलेक्शन झाले, त्यामध्ये सात जणांची या ठिकाणी निवड झाली. बाळासाहेब देशमुख यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली, अमर देशमुख यांची सचिव म्हणून निवड झाली, माझी स्वतः अरुण अर्धापुरे यांची उपाध्यक्षपदी निवड झाली, अनिल चव्हाण यांची कोषाध्यक्षपदी निवड झाली, श्री चंद्रकांत कोरे यांची सहसचिव म्हणून निवड झाली, रमेश पाटील आणि दत्तात्रय शिंदे सर यांची या संस्थेच्या या मॅनेजिंग कमिटीमध्ये सदस्य म्हणून निवड झाली. असे सात जण या संस्थेमध्ये चेंज रिपोर्ट आम्ही दाखल केला आणि माननीय सहाय्यक धर्मदाय आयुक्तांना विनंती केली की खूप वर्षापासून इथं लीगल बॉडी अस्तित्वात नाही, संस्थेचा कारभार व्यवस्थित चालण्यासाठी विद्यार्थ्यांच्या कुठलंही नुकसान होऊ नये, कर्मचाऱ्यांचं नुकसान होऊ नये, यासाठी तुम्ही लीगल बॉडी देणं आवश्यक आहे. मग त्यांना आम्ही प्रोव्हिजनल अप्रुव्हल मागितलं होतं, त्यांनी दैनंदिन काम काज करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी या आदेशान्वये त्यांनी आम्हाला परवानगी दिली. त्या आदेशाची कॉपी आम्ही तुमच्याकडे देत आहोत. आता काल आमची बैठक झाली, आजपासून आम्ही कारभाराला सुरुवात केली. आजपासून कारभाराला सुरुवात केली म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद ठेवली की शास म्हणजे माननीय धर्म सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांची आम्ही आदेशाचं पालन करत आहोत आणि संस्थेच्या कारभाराला आजपासून सुरुवात केली. सगळ्या शाळेतला शाळेचे कनिष्ठ महाविद्यालयाचे आणि वोकेशनलचे प्रमुखांना आम्ही बोलवलं, त्यांच्यासोबत आम्ही चर्चा केली आणि सोमवारी आम्ही रितसर संस्थेमध्ये जाऊन कर्मचाऱ्यांसोबत संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या अडचणी समजून त्या दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करू. या प्रसंगी मी फक्त एकच सांगतो की त्या लोकांनी जे स्वप्न एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाहिलं की परळीमध्ये म्हणजे इंग्लिश स्कूल चांगली इंग्लिश स्कूल असावी, तशी ती जी आपल्या परळीतली जी शैक्षणिक बाजू सध्या ढासळलेली आहे, तर ती बाजू उंचावण्यासाठी आम्ही आमच्या परीने जीवाचं रान करू आणि इथल्या पालकांना कुठेही बाहेर जाऊन त्यांच्यावर आर्थिक भुर्दंड पडू नये यासाठी आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम करू. एवढं बोलून माझे म्हणजे हे करतो आपलं. धन्यवाद.
तर ह्याच्यापूर्वी कारभार कोण बघत होतं?
याच्यापूर्वी मागच्या बॉडीतले जे सचिव होते राजेशजी देशमुख, ते कारभार पाहायचे, परंतु नंतर या दोघांनी त्याला विरोध करत मग नवीन सभासद करून हा कारभार त्यांच्या ताब्यामध्ये आता चालू होतो, त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि सचिवपदाखाली.
आता ह्या नवीन आदेशानुसार ते डायरेक्टर बोर्डावर आहेत का नाही?
हे सदस्य आहेत संस्थेचे, एक मॅनेजिंग कमिटीमध्ये डायरेक्टर नाही आहेत, परंतु ते संस्थेचे सन्माननीय सदस्य आहेत.
सर, हा किती तारखेला निर्णय झाला आहे?
हा तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्णय झालेला आहे. त्याची कॉपी आम्हाला एक तारखेला मिळाली आणि यासाठी आमच्या आम्ही ॲडव्होकेट मेहुल तोतला आणि ॲडव्होकेट रामजी आवटे साहेब हे बीड या दोघांची आम्हाला प्रचंड म्हणजे मदत झाली. या दोघांच्या मार्गदर्शनाखालीच हा निकाल आम्ही प्राप्त करू शकलो. त्या दोघांचं कायद्याचं ज्ञान आम्हाला या ठिकाणी कामाला आला. आम्ही त्या दोघांचेही या ठिकाणी आभार मानतो.
या संदर्भात आपण अपील कधी दाखल केलं होतं?
आम्ही दोन हजार बावीस मध्ये पहिल्यांदा मॉडिफिकेशन ऑफ स्कीम मध्ये दाखल केलं होतं की बाबा त्यावेळेस आम्ही असं म्हटलं होतं की काही जे लॅकुनाज आहेत घटनेमधल्या ते दुरुस्तीची मागणी केली होती आणि त्याचसोबत आम्ही अशी दर यांना ए सी सींना मागणी केली होती की बाबा सध्या तीनच जण आहेत आणि संस्थेचा कारभार करणं खूप अवघड चाललंय, किमान पाच पदाधिकारी पाच पदाधिकारी भरण्याची सुद्धा म्हणजे कोरम होत नाही. परंतु घटनेमध्ये असं सांगितलेलं होतं की टू थर्ड is quorum. मग संस्थेचे पाच विश्वस्त होते आणि टू थर्ड हे तीन जण होते, त्यामुळे कोरम पूर्ण होत होता, पण काम करण्यासाठीचा जो भाग होता तो पूर्ण होत नव्हता. म्हणून मग यांनी दोन हजार बावीस मध्ये रीतसर दहा जणांना संस्थेच्या घटनेतील कलमाचं पालन करीत सभासद केलं, ज्याची ही माननीय न्यायालयाने सुद्धा ते कन्फर्म केलं की हे लीगल मेंबर आहेत.